Good morning all of you भावांनो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही सर्व? भावांनो, कसं झालंय, मोबाईलची काय लय प्रॉब्लेम व्हायला लागली बघा. सगळं तोंड काळं दिसतंय, मोबाईल काळा दिसतंय, मग तोंड सगळं काळं व्हायला लागलं. मोबाईलची क्लॅरिटी तर पूर्ण डाऊन होत चालली बघा, पूर्ण. काय मोबाईल होता माझा आणि काय झाला, काय लय अवघड झाले बघा. पण सगळ्या प्रॉब्लेम फेस करत चाललोय. क्वालिटी नाही मोबाईलला काय. एवढा फ्रंट मोबाईल ॲपलला मागं टाकणार 32 मेगा पिक्सेलचा कॅमेरा आज सगळा ड्रॉप होत चाललाय भावांनो. काय सगळं हो का, कसं जाऊन का, एकदम संकट जी आली ना, खूप एकदमच येतात हो. पण त्या संकटातनं मात करणारा जो असतो ना, तोच खरा टिकतो बघा. मला असं म्हणायचं आहे. तुम्ही म्हणचाल काय तसं नसतं, काय संकट आले तुम्हाला, काय कमी पडलं, काय कमी पडायचं नाही भावांनो. मोबाईलचं पूर्ण माझा डिस्प्ले गेला. मोबाईलचं माझा मोबाईल मस्त माझा चालू आहे, कॉलिंगला तर खूप प्रॉब्लेम येत आहे. मग चला, गेला नाही काय? बरं बरं, तुम्हाला सांगतो भावांनो, पूर्ण मोबाईलचं डाऊन झाला बघा, काय समजं नाही. मोबाईलची क्वालिटी इतकी लो झाली ना, तुम्हाला सांगतो, जी त्या माझ्या अंगाखाली चमल्यापासून मोबाईलची अधोगती चालू झाली बघा, अधोगतीच चालू झाली. तरी त्यातनं बी भावांनो ब्लॉग करतोय, टाकतोय, करतोय, टाकतोय. मोबाईलला क्वालिटी नाही, मोबाईलचं पूर्ण कॅमेरा खराब झालाय तरी मी ब्लॉग करतोय भावांनो. माझ्या मोबाईलला खूप खरंच काहीच क्वालिटी नाही. रील तर माझं तुम्हाला सांगतो सगळं स्पॉट आलेलं दिसते, तर कॅमेरा पूर्ण माझा हे सगळा काळा बाण झालाय, तरी ते मी त्यातनं करतोय भावांनो. आता करायचं लागणार आहे भावांनो, नाही बनवून तर काय करता, जसं असेल तसं दिवस जातील, परत नाही करून परत पश्चाताप होईल. दिवस तर असं चालले तर भावांनो, वाऱ्याच्या वेगासारखं चालले तर बघा भावांनो. 25 24चं मी गोखत होतो, 24 मध्ये काय तर बनवून दावायचं, 24 होऊन गेलं भावांनो. 25 मध्ये गोखत होतो, 25 होऊन गेलं, 26 लागलं भावांनो. 26 बी 26चा महिना झाला भावांनो. महिनाचा आज फेब्रुवारीची 10 तारीख आहे भावांनो. माझा एक महिनाच झालं ब्लॉग करतोय माझं भावांनो. दिवस असं चालले तर वाऱ्याच्या वेगानं चालले तर भावांनो. तुम्हाला अजून बी सांगतोय भावांनो, दिवस माणसाचं जीवन थोडंच मोलाचं असतं, त्यामुळं सक्सेस या घ्यायची ज्या त्या वयातच असते भावांनो, नाहीतर उपयोग नाही. तुम्हाला गोष्ट अजून बी सांगतोय भावांनो, माणसं म्हणते ती तुम्ही लय बोलता, पण भावांनो मी मुद्द्याचंच बोलतो, मी काय फालतू बोलत नाही. मी मुद्द्याचंच सांगत असतो तुम्हाला. मी काय कोणाचं कोणाच्याबद्दल सांगत नाही, कोणाच्या ह्याच्याबद्दल नाही सांगत. मी माणसाच्या सक्सेसच्या विषयी सांगत असतो. माणसाने ज्या त्या वयातच सक्सेस घेतली तर ठीक आहे भावांनो, नाहीतर वय गेलं निघून परत माणसाला पश्चाताप होत असतो भावांनो. ज्या त्या वयात जर आपण प्रयत्न केलं तर ती का दिवस येत नाही. तर मी जर आता जर हे माझं ब्लॉग जर सोडलं, ब्लॉगिंग जर सोडलं, मला 15,000ची नोकरी लागू शकते भावांनो. मला कुठं बी कंपनीत म्हणा, कुठं बँकेत बी जॉब लागू शकतो भावांनो. मला काय माझ मी एज्युकेटेड आहे, मी बसून राहू शकत नाही. मला माझा जॉब लागू शकतोय भावांनो, पण 15,000 मला काय भागणार आहे, मला तुम्हीच सांगा. आजकालची आज तुम्ही बघताय किती महागाई वाढत चालली, किती कोणतं बी आज 15,000 म्हणलं तरी असं पोट 15,000 म्हणले तर बाहेर जावं लागणार आहे. पेट्रोल आलं, डिझेल पेट्रोल आलं, सगळं गाडी खर्च आलं, गाडी मेकॅनिकल आलं, राहण्या फिण्या माणसाचा एक एक क्षणापासून माणसाचा खर्च आहे. कपडा हे कपडा घ्यायचा तर खर्च आहे भावांनो. तुम्ही अजून बी बघू शकता तुम्ही कसं तो माणसाचं जीवन जगायचं. 15,000 काय पुरत असतं तुम्ही सांगा तुम्ही मला. मी काय खोटं नाही सांगा, जी रिअल कंडिशन आहे, जी रिअल माणसाची लाईफस्टाईल आहे, मी सगळं तुम्हाला सांगतो भावांनो. मी काय कोणाचं फालतू बोलत नाही, कोणाबद्दल मी बोलत नाही. जी माणसाची लाईफस्टाईल आहे ती सगळं तुम्हाला सांगतोय भावांनो. मी काय कोणाचं हे करत नाही भावांनो. तुम्हाला एक एक तुम्हाला सांगतो, ज्या त्या वयात जर तुम्ही जर मेहनत केली, ज्या त्या वयात जर तुम्ही मेहनत जर करत राहिला, म्हणजे यशाची अपेक्षा न करता तुम्ही मेहनत जर करत राहिला तर भावांनो यश एक ना एक दिवस भेटतं. मी जर आता ब्लॉगिंग सोडली, मी जर 15,000ची जॉब राहिलो, 10 वर्ष, 15 वर्षां, 20 वर्षांनी मला किती तर 40-50 हजार, 60,000, 70,000 पगार व्हायची भावांनो. पण तेव्हा मी तवर रिटायरमेंट होऊन जायचो भावांनो. माणसाचं वयच किती आहे, नौजवान पिढी लय झालं ते 50च्या पुढं टिकत नाही. आमच्या वयाच लेवल तर लक्षच नाही. मी म्हणत नाही भावांनो कोणाबद्दल, मी म्हणत नाही, राग मानू नका, पण जी आहे ती रिअलिटी आहे भावांनो. ज्या त्या वयात जर कष्ट केलं तर, ज्या त्या वयात जर मेहनत केली तर हे पुढे दिवस येत नाहीत भावांनो. मी मानतोय आता 5 वर्षापूर्वी जर मी ब्लॉगिंग चालू केलं असतं, आतापर्यंत माझं मॉनिटाईज होऊन किती तर मेला मोठा मोठा युट्यूबर झालो असतो. मला आता पश्चाताप होत आहे भावांनो. पण एक तुम्हाला एक गोष्ट सांगायची ध्यानात असू द्या, कोणत्या बी वयात असो भावांनो, एज्युकेशन शेतीत असो, ज्या त्या वयात जर तुम्ही जर शेती केली तर ज्या त्या वयात शिक्षण शिकून जर नोकरीला लागला, ज्या नोकरीत बी भावांनो राहिलं नाही, नोकरीत जर चांगला जर जॉब असला तर शिशु होते तर आजकालच्या हे कलियुगात म्हणजे ह्या आजकालचे जे टिकायचं ना, तुम्हाला सांगतो, चांगला जॉब असला तर टिकतंय भावांनो. 15,000 20,000 तर पुणे मुंबईला तर 15,000 तर टिकतच नाही भावांनो. एकट्याचा लाभच नाही 15,000चा भावांनो. पूर्ण 4 25-30 हजाराच्या मोहरच तर कोणाचं लाग 15,000चा जॉबवर होणं काहीच परवडत नाही. मला तुम्हाला सांगतो, 15,000 आता लागलं तर मला कुठं बी लागतंय, इकडं कर्ज बिर्ज मला जॉब लागते भावांनो बँकेचं, बँकेत मला म्हणतो म्हणून तुम्हाला सांगतो, पण मला 15,000 नाही परवडत भावांनो. मला जाऊन राहावं लागतं, मेस आलं, खोली वाढवतं आलं, सगळं आलं, पेट्रोलचा खर्च आलं, सगळं भावानं 15,000 काय भागायचं? 4-5 हजार राहायचं का 4,000 काय भागतं, डोमला भागतंय का भावांनो? तुम्हाला माझं रिअलिटी भावांनो, राग मानू नका, माझं हाय तुम्हाला भावांनो सांगतोय.
त्यामुळे भावांनो, ज्या त्या वयात असेल तुम्ही मेहनत करा. ज्या त्या वयात ज्या क्षणाचा एक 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 क्षणाचा भावांनो महत्व आहे भावांनो. माझं एक भावांनो सांगणं आहे, तुम्हाला वारंवार सांगत असतो भावांनो, एक एक क्षण ही महत्वाचा भावांनो. मनुष्याचा एक एक क्षण महत्वाचा आहे. बघत बघत भावांनो, मला सुद्धा वाटत नाही मी 24 आहे. 24चा होईल, 22चा होईल, ती 22 23चा होईल, 24 24 होईल भावांनो. आता 24 वर रनिंग चालू आहे माझं. तुम्हाला एक सांगतोय भावांनो, वयात ज्या त्या वयात जर कष्ट केलं तर ते भावांनो कष्टाचं फळ पुढच्या भविष्यात तुम्हाला महत्वाचं पडतंय. नाही जर तुम्ही जर आता जर कष्ट नाही केलं तर हाही दिवस तुम्हाला पुढे येणार आहे भावांनो. पुढचा हलाखीचा दिवस असणार आहे. तर आताच तुम्हाला सांगतो भावांनो, माझी कळकळीची विनंती आहे भावांनो, ज्या त्या वयात तुम्ही कष्ट करा, नाही तर काय खरं नाही बघा भावांनो. माझं एक कळकळीचं विनंती आहे भावांनो, कोण का असं मुली सुद्धा असं ना भावांनो, कोण कोण सगळे ऑल ह्यांना सांगतोय, मुली मुलांना बी सांगतो, ज्या त्या वयात जर तुम्ही कष्ट केलं तर भावांनो तरच ठीक आहे. मुलींचं तर भावांनो चांगलं आहे, घर भेटलं तर ठीक आहे, नाही तर काय खरं नाही. मला त्यांच्या कोणाबद्दल बोलायचं नाही. मी एक तुम्हाला एक गोष्ट सांगतोय भावांनो, मग एक असं शक्यतो मुलांसाठी सांगतोय भावांनो, ज्या तुम्ही जर कष्ट केलं तर तुम्ही 10-10 वर्षांनी चांगलं जीवन जगू शकता. नाहीतर भावांनो हाही दिवस तुम्हाला राहतील. जॉबमध्ये तर काय राहील नाही बघा. जॉब जर चांगला असलं तर आता कोणत्या बी क्षेत्रात असो, कॉम्पिटिशन शिवाय बोलत नाही भावांनो. कोणत्या बी गोष्टीत असू दे भावांनो, पोलीस भरतीत असो, इंजिनिअरिंग असो भावांनो, ठिकाणी पडली ती भावांनो. आजकाल तुम्हाला सांगतो जनसंख्या इतकी वाढत चालली की मोलाच्या आता 2000 तुम्हाला जनगणना का 27ला का 28 होईल भावांनो. पूर्ण तुम्हाला सांगतो 150 ते 160 करोडच्या पुढं आपली भारताची लोकसंख्या जाणार आहे भावांनो. त्यामुळे सांगतोय भावांनो, कोणत्या बी क्षेत्रात असो मेहनत करा, क्षेत्रात कोणत्या बी गोष्ट असो भावांनो. मी ब्लॉग माझे मस्त लाईफस्टाईल शेअर करतोय, पण माझं भावांनो एक सांगण्याचा दृष्टिकोन हेच आहे की ज्या त्या क्षेत्रात असो, यूट्यूब असो, इंस्टाग्राम असो, कोणत्या बी गोष्टीत असो, व्यवसाय असो, शेतीत असो भावांनो, कोणत्या बी गोष्टीत असो भाऊ, मेहनतीला लागा, मेहनतीशिवाय पर्याय नाही भावांनो. माणसाचा असा एक क्षण असं चालले ते बघत बघत दिवस चालले ते भावांनो. त्यामुळे गोष्टी सांगतो भावांनो, मेहनत लागा, मेहनतीशिवाय पर्याय नाही भावांनो, हे ध्यानात घ्या भावांनो. तर भावांनो आपण आलो आज रानात वैरण काढायची, तुम्हाला दाखवतो आता फास्ट मोशन मध्ये तुम्हाला बॅक कॅमेरा लावून दाखवतो भावांनो वैरण काढताना. तर भावांनो लावतो बॅक कॅमेरा, तर बघत राहा. तर भावांनो मी केलाय बॅक कॅमेरा सेट, गिंबल केलाय सेट, लावला बॅक कॅमेरा, तर तुम्ही बघत राहा. तर भावांनो तुम्हाला तो व्हिडिओ काय दिसणार नाही आता फास्ट मोशन मध्ये मी लावण्याचा प्रयत्न होणार नाही, कारण की आपला मी व्हिडिओ गिंबल सेट केला, व्हिडिओ लावला पण व्हिडिओ अचानक ड्रॉप झाला. 1 मिनिटाचा व्हिडिओ हवा झाला भावांनो, तर मी तेवढा टाकेल. आता तुम्हाला दाखवलं असतं हो का वैरण बेरण सगळी काढून झाली, तुम्हाला फास्ट मोशन मध्ये दाखवलं असतं मी. आता आपल्या वैरणचा ब्लॉग झाला. भावांनो मी काय म्हणतो, मी ज्या त्या प्रॉब्लेम फेस करतो भावांनो. तुम्ही बघत असाल मोबाईलचा किती माझा परिणाम झाला. मोबाईल आता मी गिम्बल सेट करून मी व्हिडिओ काढायला गेलो तर मोबाईल अचानक बंद पडला. मला माहीत बी नाही. आता वैरण काढून झालं, मी मागे आलो, व्हिडिओ बघतोय तर व्हिडिओ बंद पडलाय, मोबाईल बी बंद पडलाय. तर भावांनो, हो का कसं असतं, ज्या ते प्रॉब्लेम फेस करायचे असते भावांनो. मग हो का मी आता रिसेट केला मोबाईल, फिरसे चालू केला. हो का मोबाईलची तर वाट लागली. पण मग मी काय म्हणतोय, मी कोणत्या बी कसली बी प्रॉब्लेम असू भावांनो, फेस करायचं हो का कोणत्या बी क्षेत्रात असू भावांनो, मला नाही जमत आणि मला येत नाही. आता मी म्हणलं तर मला नको बाबा व्हिडिओ काढायचं आणि काय मोबाईल माझा खराब झालाय म्हणून मी भावांनो मला कोण दुसरं मोबाईल आणून देणार नाही माझा धर बाबा व्हिडिओ काढाय. हो का कसं असतं, नुसतं होय होय म्हणते तीन काढून नाही. मला काय मला मागू वाटत नाही. मी जसं असेल तसं माझ्या मोबाईलमध्ये व्हिडिओ काढतोय भावांनो. हो का कसं असतं, कुणाला मागू वाटत नाही आणि काय नाही. जसं मागू माझं जसं व्हिडिओ येतील तसं मी काढण्याचा प्रयत्न करतोय. हो का भावांनो, मी वैरण काढली, तुम्हाला दाखव. हो का माझ्या मागं हात वाहत असते, तुम्हाला दिसेल तर. हो वैरण काढली. तुम्हाला मी काय म्हणतोय, ज्या ते गोष्टीत असेल भावांनो, मग स्ट्रगल करा, मेहनत करा. काही गोष्ट भावांनो तुम्हाला एक एक गोष्ट महत्वाची आहे भावांनो. ह्या लाईफस्टाईलचा एक एक क्षण महत्वाचा आहे. तुम्हाला मगाशी बी सांगितलं, आता बी सांगतोय भावांनो, वेळ अशी आहे गोष्ट भावांनो, वेळ इतकी फास्ट चालली की मग कळत नाही माणसाला वेळ गेलेली. परत माणूस पश्चाताप करत बसतो. मग आधी बा मेहनत केली असती तर आता बा यशस्वी झालो असतो. भावांनो तुम्ही मेहनत करा र भावांनो, मेहनत करा, मेहनतीशिवाय पर्याय नाही भावांनो. कोणत्या बी गोष्टीत असो भावांनो, व्यवसाय असो, शेतीत असो, कोणची बी गोष्ट भावांनो मेहनतीशिवाय मिळत नाही भावांनो. माझ्या हो का माझं बोलून बोलून तोंड दुखतंय माझं, माझी मेहनत आहे. मला तुम्हाला सांगण्यासाठी माझी किती मेहनत आहे जाते तुम्ही बघू शकता भावांनो. तुम्ही जर सपोर्ट केला तर आपले मी पुढे जातो. मराठी माणसानेच मराठी माणसाला सपोर्ट केला तर मराठी माणसं पुढे जातील भावांनो. मी काल हिंदी ब्लॉग केला, हिंदी ब्लॉग बी चालू केले. तर आता एक दिवस हिंदी, एक दिवस मराठी असं चालू केले भावांनो. कारण काही माझ्या मित्रांनी काय काय मित्र आहे तिथे हिंदीवाले बी आहे, त्यांना मराठी समजत नाही. मी तरी म्हणलं त्यांना AI tool करून तुम्ही बघू शकता, पण मी त्यांच्यासाठी मी हिंदी बी ब्लॉग करणार आहे भावांनो. अगं जशी असेल तशी मी करण्याचा प्रयत्न करणार आहे भावांनो. एक महिना फक्त मोबाईल आणायचा राहिला फक्त भावांनो. हो का तुम्हाला काय गोष्ट मी काय सांगतोय तुम्हाला, कोणची बी गोष्ट भावांनो स्ट्रगल केल्याशिवाय, मेहनत केल्याशिवाय भेटत नाही. मला मोबाईल आता आणायचा होता वाढदिवसाला मोबाईल भावांनो, पण काय थोड्या अडचण तांत्रिक अडचणीसाठी मी मोबाईल आणता आणता आला नाही भावांनो. तुम्हाला एक गोष्ट सांगतोय भावांनो, तुमचा भाव किती मेहनत करते, तुम्हाला मेहनत करून किती सांगतो. तुम्ही जर सपोर्ट केला तर तुमच्या भावाचं मोनटाईज होईल चॅनल. तुम्ही जर लवकर लवकर जर हे केलं तर तुम्हाला तुमचा भाव सपोर्ट केला तर तुमच्या भावाचा लवकरच चॅनल मॉनिटाईज होईल भावांनो. मी तुम्हाला काय सांगतो, मी जे शेतकऱ्याची किती मेहनत असते तुम्हाला एक सांगण्याचा प्रयत्न आहे भावांनो. मी काय कोणाचं फालतू शेअर करत नाही, कोणाचं कॉपी पेस्ट तर कंटेंट करत नाही ना. हो का माझं मला घरच्यांचा पूर्ण सपोर्ट नाही, पण मला जे ते विरोध करते, मला जे ते नाव करते, जे ते नाव ट्रोल करते, जे ते मला नाव ठेवते भावांनो, हे काय करते, काय बाण गेलं पोराचं, हे सगळं असं बोलते भावांनो. मी काय म्हणतोय, मी जसं असेल तसं मी प्रयत्न करतो भावांनो. कोणत्याही गोष्टीत असेल भावांनो, मेहनत केल्याशिवाय फायदा नाही भावांनो. एवढं एक ध्यानात ठेवा भावांनो. माझं एक सांगण्याचा एकच दृष्टिकोन आहे माझा भावांनो, मेहनत करा कोणत्याही गोष्टीत असोच भावांनो.
व्यवसाय असो, शेती असो, एज्युकेशन असो, मेहनतीशिवाय पर्याय नाही भावांनो. हो का? तुम्हाला वाटत असेल ही सारखं मेहनत मेहनत करते, सारखं सारखं बोलण्यावरच व्हिडिओ करते, बोलण्यावर ब्लॉग करते, तू दुसरं काय दाखवतच नाही, तुझ्या लाईफस्टाईलमध्ये काय आहे, तुझ्या लाईफस्टाईलमध्ये काय दाखवू शकतोय तुझा, तू फक्त शेतातलाच धावतोय, दुसरं काय नाही, ट्रॅव्हलिंग करत नाही काय. भावांनो, मी शेतकऱ्याच्या कुटुंबातला मुलगा, मी शेतकऱ्याचं बी काय असं जहागीरदाराचं नाही. मी तुम्हाला काय म्हणतो, मी जहागीरदाराचं पोरगा नाही. मला जर जहागीरदार असतो तर मी घरचं सगळं हँडलिंग करून गेलो असतो, घरची गडी ठेवून गेलो असतो. मी लगेच ट्रॅव्हलिंग करून बुलेट घेऊन निघालो असतो. लगेच ट्रॅव्हलिंग कुठं बी लद्दाख बिद्दाख सगळं सगळं ऑल इंडिया फिरून दाखवलं असतं तुम्हाला मी. पण मी काय म्हणतोय, आपण शेतकऱ्याच्या कुटुंबातला एक मिडल क्लास फॅमिलीत मुलगा आहे भावांनो. मग का तुम्हाला सांगतो, जसं असेल तसं मला जमतंय तसं ब्लॉग करणार. मी लाईफस्टाईल शेअर करतोय. शेतकऱ्यांना किती मेहनत आहे, किती शेतकऱ्यांना कष्ट असतं, शेतकऱ्यांना किती महिना हालाकीचं दोन मेहनत करून, किती शेतकऱ्यांना हालाकी करून मेहनत करून शेतकऱ्याला उत्पन्न काढावं लागतं. मी जे ते तुम्हाला मग घाम गळून, हो का माझं घाम गळते भावांनो, हो का बोलून बोलून माझं तोंड दुखतंय, तरी मी एक सांगण्याचा प्रयत्न करतोय भावांनो. तुम्हाला माझं फालतू वाटेल, माझं बोलणं फालतू वाटेल, हो का ज्याला त्याला वाटेल, मी का मला काय फरक पडत नाही. मी ब्लॉग करणार, मी ब्लॉग जसं असेल तसं करणार, मी प्रयत्न दावून दाखवणार, मी शेतकऱ्याची मेहनत दाखवणार. मी जे जिथं जिथं जाईल तिथं ब्लॉग करणार. मला मला कम पडल्या कोण आणून देत नाही, मला एवढं माहिती भावांनो, मला कम पडल्या कोण आणून देणार नाही भावांनो. हे वारंवार सांगतो भावांनो. कसा वाटला भावांनो ब्लॉग आजचा ब्लॉग भावांनो कसा वाटला? हो का आज शेतीतले वैरण काढली तुम्हाला भावांनो एकच मिनिटाचा व्हिडिओ दिसणार आहे, ते फास्ट मोशन नसणार आहे त्याला आता. त्यामुळे भावांनो बाबा लाईक करा, कमेंट करा, शेअर नक्की करा. बेल आयकॉन ऑप्शन असतं भावांनो, ते नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे जे आपले डेलीचे ब्लॉग तुम्हाला नोटिफिकेशन येईल भावांनो. तुम्ही सपोर्ट केला तर आपला भाऊ पुढे जाईल भावांनो, नाही तर तुम्ही सपोर्ट केला तर भावांनो आपला भाऊ पुढे जाणार नाही, आपलं मोठा चॅनल होणार नाही भावांनो. मग मी म्हणतो, मी सपोर्ट जरी नाही केला तर व्हिडिओ नक्की बघत जावं भावांनो. मॉनिटाईज जर नाही झाला तर काय अडचण नाही. एक शेतकऱ्याची मेहनत म्हणून मी सांगण्याचा प्रयत्न करतोय भावांनो. हो का तुम्ही जर सपोर्ट केला तर आपलं मराठी भाऊ पुढे जाऊ शकतो ना. हो का नाही जर मॉनिटाईज चॅनल झाला तर काय अडचण नाही, मी व्हिडिओ टाकत राहणार, मी डेलीचे कंटेंट टाकत राहणार. मी काय असं नाही, मी काय ह्याच्यावर बसून ना अवलंबून नाही. मी एक तुम्हाला माझी एक शेतकऱ्याची कुटुंबातली मेहनतीची, शेतकऱ्याची मेहनतीची एक दाखवण्याचा प्रयत्न भावून माझं एक माझे मी काय पैसा कमवण्यासाठी करत नाही, मी कशासाठी करत नाही. हो का मला तुम्हाला अशा गोष्टी सांगतोय, एक तुम्हाला गोष्ट सांगण्याची एक एवढं आहे की मग शेतकऱ्यांची किती मेहनत आहे, शेतकऱ्यांना किती कष्ट असतात हे सांगण्याचा प्रयत्न. मी जिथं जाईल तिथं माझी लाईफस्टाईल एक एक क्षण तुम्हाला क्षणाचा मी तुम्हाला ब्लॉग करून दाखवतोय. मी तुम्हाला काय मी म्हणतोय, तुम्हाला डेलीचं कंटेंट असणार, डेलीचं आपली लाईफस्टाईल शेअर असणार. तुम्ही मग आपले मराठी माणसांनी मराठी माणसाला सपोर्ट केला तर मराठी माणसं पुढे झाली. मी हिंदी ब्लॉग चालू केला, आपला दो हिंदी ब्लॉग असणार आहे तुम्हाला भावांनो. मी काय म्हणतोय, रोज एक रोज एक हिंदी, रोज मराठी एक, रोज हिंदी असं करणार आहे. एक दिवस आड हिंदी, एक दिवस आड मराठी असं मी करणार आहे. हो का कोणाला आवडून ना आवडून मला काय घेणं देणं नाही, मला कोण कोण आणून देणार नाही, मला काय एवढं मला माहिती, मला ट्रोल करू, मला कमेंट करू, कोण कोण काय फालतू करू, मला कोण कमी पडले कोण आणून देणार नाही. एवढं एवढं भावांनो ध्यानात द्यावं. कोणत्या क्षेत्रात असतो तुम्हाला नाव ठेवणारे खूप असतात. त्यामुळे भावांनो लाईक करा, कमेंट करा, शेअर नक्की करा. <clears throat> Bell icon option असतं नक्की नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे आपलं डेलीची का का ब्लॉगची नोटिफिकेशन तुम्हाला पहिल्यांदा येईल. भावांनो कसा वाटला ब्लॉग का? तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो, हर हर महादेव भावांनो.